नमस्कार मित्रमैत्रिणी, आज आपण पाहणार आहोत गुळाचा चहा. गुळाचा चहा म्हटला की विटामिन्स, पोषक तत्व बऱ्याच प्रमाणात असतात. त्याचबरोबर सांधेदुखी, हाडांची समस्याही टाळल्या जातात. पण अशा प्रकारचा चहा गुळाचा बनवायला बऱ्याच जणांचा फाटतो, तर तो फाटू नये म्हणून यामध्ये एक टिप्स सांगितले. तर चला पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेतले खलबत्त्यामध्ये वेलची आणि आलं थोडंसं कुटून घ्यायचं. हवं असल्यास तुम्ही किसून घेतलं आलं तरी चालेल आणि वेलचीचा पावडर टाकला तरी चालेल. एका पातेल्यात 1 कप घ्यायचे पाणी. पाण्यामध्ये आपण जी वेलची आणि आपण जे आलं कुटून घेतलं होतं ते त्याच्यामध्ये घालायचं. चांगलं उकळू द्यायचं म्हणजे पाणी, त्यामुळे काय होतं त्याच्यात फ्लेवर सगळे उतरतील. आणि त्याचबरोबर दुसऱ्या पातेल्यात आपण घ्यायचे आपण जे दूध. दूध घेतलं इथे मी 1.25 कप, एक कप पाण्याला 1.25 कप दूध अगदी परफेक्ट आहे. मात्र फ्रीजमधलं दूध चहामध्ये टाकायचे नाही, त्याचबरोबर कोमटही आपण दूध चहामध्ये टाकायचं नाही, म्हणून दूध अगोदर आपण उकळायला द्यायचं. इथे बघा पाणी छान उकळले, ते इथे मी चहा पावडर घातली 1.5 चमचा. आता तुमच्याकडे जी चहा पावडर तुम्ही घालू शकता, कमी जास्तही करू शकता. चांगलं उकळू द्यायचं. चहा पावडर टाकल्यानंतर जेव्हा ते उकळलं जातं त्यानंतर आपण काय करायचे, याच्यामध्ये टाकायचे गुळाचे तुकडे. गुळाचे तुकडे इथे मी 4-5 इथे तुकडे टाकलेले आहेत. आणि त्यानंतर एखाद्या चमच्याने जरासं त्याला ढवळायचं, म्हणजे गूळ आपला चांगला वितळला जाईल. जेव्हा हा गूळ वितळला जातो तेव्हा गॅस मीडियम करायची आणि उकळतं उकळतं दूध त्यात टाकायचे. ही टिप्स फॉलो करायची म्हणजे तुमचा कुठेही चहा गुळाचा फाटणार नाही. याला मात्र 2-3 मिनटं आपण या ठिकाणी हवं असल्यास उकळू द्यायचं. उकळल्यानंतर आपला गुळाचा चहा अगदी रेडी होतो. त्याचबरोबर तुम्ही इथे चहाचा पावडरही तुम्ही यात टाकू शकता. जर तुमच्याकडे मसाला असेल चहा तर तो टाकू शकता. आणि जर गवती चहा टाकायचा असेल तर तो पाण्यामध्ये उकळताना टाकायचा. पहा आपला अगदी चहा मस्त गुळाचा रेडी झाले. तर आता आपण ह्याला गाळून घेऊया. गुळाचा चहाचे बरेचसे फायदे बरेचसे असतात. त्याचे पोटाची चरबीसुद्धा त्याच्यामध्ये कमी होते, ॲसिडिटीचा प्रॉब्लेमसुद्धा होत नाही. म्हणून तुम्ही गुळाचा चहा जरी पिला त्या थंडीच्या कडकत्या अगदी कडाक्याच्या थंडीमध्ये अगदी मस्त लागतो. तर पहा आपला चहा कसा तुम्हाला वाटलाय. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही. आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.